हडपसर जवळ प्लॉट पाहताय आणि तोही 4-4.5 लाखाच्या बजेटमध्ये, तर आजचा व्हिडिओ खास तुमच्यासाठी. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे लुक बेस्ट प्रॉपर्टीमध्ये. समोर दिसत असलेल्या सोलापूर हायवेपासून अगदी 2 मिनिटाच्या अंतरावर निसर्गरम्य वातावरणामध्ये तुळजा डेव्हलपर्स निर्मित UNITY PARK हा 12.5 एकर मधील प्लॉटिंगचा भव्य प्रोजेक्ट आज आपण पाहणार आहोत. प्लॉटिंगच्या एंट्रीला भव्य दिव्य कमान दिलेली आहे. मेन रोड हा 30 फूट सोडलेला आहे. रोडच्या दोन्ही बाजूला स्ट्रीट लाईट व ट्री प्लांटेशन केलेले पाहायला मिळते. प्लॉटच्या चारही बाजूने RCC compound wall आहे. प्रत्येक प्लॉटच्या समोर 25 फूट सिमेंट रोड सोडलेले आहेत. प्लॉटिंग मध्ये अंडरग्राऊंड ड्रेनेज लाईनची सुविधा आहे, अंडरग्राऊंड लाईटची सुविधा आहे. तसेच प्लॉटिंगला स्वतंत्र 1 लाख लिटर पाण्याची टाकी बांधलेली आहे, ज्यातून प्रत्येक प्लॉटसाठी पाण्याचे कनेक्शन दिलेले आहे. त्याचबरोबर प्लॉट समोर ST बस सुविधा आहे. प्रत्येक प्लॉटला डिमार्केशन व नेमप्लेटची सुविधा आहे. प्लॉट पासून छत्रपती संभाजी महाराज इंटरनॅशनल एअरपोर्ट 15 किलोमीटर अंतरावर, पुणे रिंग रोड यांसारखे डेव्हलपमेंट प्लॉटच्या अगदी जवळ. तर अशा भविष्यातील डेव्हलपमेंटमुळे आजची गुंतवणूक भविष्यात चांगलाच परतावा मिळवून देणारी ठरेल. तसेच पालखी महामार्ग आणि वर्ल्ड हेरिटेजचा दर्जा मिळालेले भुलेश्वर मंदिर अशी बरीच श्रद्धास्थळे आपल्या प्लॉट पासून काही मिनिटाच्या अंतरावर. भुलेश्वर मंदिराच्या पायथ्याशी असून यवत रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर आजचे प्लॉटिंग आहे. तर तुम्हाला समोर दिसत असलेल्या बंगलो प्रमाणे आपल्या हक्काच्या घराचे स्वप्न पूर्ण करू शकता, तेही तुमच्या बजेटमध्ये. प्लॉटमध्ये बऱ्याच बंगलोंचे कामे पूर्ण झालेली पाहायला मिळतात. म्हणजे तुम्ही पण प्लॉट घेतल्याबरोबर आपल्या स्वप्नातील घराचे काम चालू करू शकता. प्लॉटमध्ये मोजकेच प्लॉट शिल्लक आहेत. 80% प्लॉट संपलेला आहे. तर हा प्लॉट घेण्यासाठी समोर दिसत असलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवरती कॉल करून लगेच आपला प्लॉट बुक करा. या प्लॉटिंगमध्ये निसर्गरम्य वातावरणाबरोबरच मॉडर्न अम्युनिटीजसाठी 8000 स्क्वेअर फीट जागा सोडलेली आहे, ज्यामध्ये club house, garden, children play area, senior citizen कटा आणि इतर अम्युनिटीजचा समावेश आहे. तर असा पूर्ण डेव्हलप अम्युनिटीजने परिपूर्ण आणि सर्व सुविधांयुक्त प्लॉट पुण्यापासून अगदी जवळ असा दुसरा प्रोजेक्ट नाही. तर आत्ताच समोर दिसत असलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवरती कॉल करून आपला प्लॉट बुक करा. या प्लॉटची किंमत ओनरने 4,99,000 रुपये प्रति गुंठ्याप्रमाणे सांगितलेली आहे, ज्यामध्ये 50% रक्कम भरून तुम्ही प्लॉटचे मालक होऊ शकता. 50% रक्कम भरल्याबरोबर तुमचे खरेदी खत म्हणजे तुमचा प्लॉट तुमच्या नावा करून दिला जाईल व तुम्हाला प्लॉटचा ताबा दिला जाईल आणि उर्वरित जी रक्कम आहे ती 0% व्याजदराने सुलभ हप्त्याने भरू शकता. तुळजा डेव्हलपर्स यांचे व्यवहार अगदी पारदर्शी असल्यामुळे 12.5 एकर मधील फक्त 10च प्लॉट शिल्लक आहेत. तर तुम्ही लवकरात लवकर हा प्लॉट बुक करा.